शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आजचा व्हिडिओ देत असताना आपण मिरची पिकामध्ये याच्यापूर्वी तुम्हाला टोमॅटो पिकाबद्दलच्या सुरुवातीच्या बेसल डोसबद्दलचे व्हिडिओ दिले होते, परंतु या सीझनला तुमचा जो 2025चा पावसाळी सीझन म्हणतो आपण, या पिरियडमध्ये बऱ्याच शेतकऱ्यांनी आज मिरचीचे प्लॉट आपल्याकडे बुकिंग केलेले आहेत. परंतु हे प्लॉट बुकिंग करत असताना आपण कोणती काळजी घेतली पाहिजे, त्याचबरोबर सुरुवातीचं नियोजन, आपल्याला व्हायरसचा प्रादुर्भाव नको, पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव नको किंवा व्हायरस येण्याची महत्त्वाची काय कारणे असतात, आपण याच्यावरती आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. आता ही सर्व चर्चा करण्यापूर्वी दादा तुमचं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगा एकदा.
बद्रीराम किसन ढाकणे, मुक्काम पोस्ट अकोला, तालुका बदनापूर, जिल्हा जालना.
बरं.
माझा मोबाईल नंबर आहे 7820994112.
बरं. प्लॉट बुकिंग कसा केला तुम्ही?
नाशिकला केलं सर.
बरं. नंबर कोण दिला तुम्हाला?
नंबर आपले सांगळे दादा म्हणून होते मनमाडचे, त्यांनी दिला होता, पाणीवाडीचे.
हां, पाणीवाडी. बरं बरं. आता लक्षात घ्या, शेतकऱ्यांना कुठेतरी मार्गदर्शन योग्य वाटल्यामुळे कुठेतरी नंबर त्यांनी दिला आणि त्याच्यानंतर प्लॉट बुकिंग केला. परंतु आता हे कामकाज करत असताना आलेलं शेड्यूल फॉलोअप घेणं फार महत्त्वाचं आहे. त्याच्यामध्ये तुमच्या सुरुवातीच्या आळवण्या असतील, ड्रिंचिंगा असतील, त्याच्यामुळे आपली डम्पिंगचा प्रादुर्भाव होऊ नये याच्यासाठीच्या ड्रिंचिंगा, त्याचबरोबर बुरशीनाशक असतील, कीटकनाशक असतील, याच्या वेळोवेळी आलेल्या फवारण्या या जर आपण व्यवस्थित घेतलं तर नक्कीच प्रत्येक प्लॉटमध्ये चांगलं नियोजन आपल्याला करता येतं. आता आपण आजचा महत्त्वाचा मुद्दा की मिरची पिकामध्ये व्हायरस येण्याची कारणे आणि त्याच्यावरती आपण काय उपाययोजना करू शकतो, हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी आपण घेणार आहोत. त्याचबरोबर आपण मिरची लागवड करत असताना कोणती काळजी घेतली पाहिजे हा सुद्धा तितकाच महत्त्वाचा मुद्दा आहे. आता आपण लागवड करत असताना मी तुम्हाला सांगितलेलं आहे की साधारणतः रोप जे आपण रोपांची लागवड करतो ते रोप आपल्याला साधारणतः 22 दिवसापासून ते 27-28 दिवसापर्यंत इतक्या दिवसाचंच रोप आपण लागवडीसाठी आणायचे. या दिवसामध्ये तुमचे थंडीचे दिवस असतील तर ते रोप तुमचं 30-32 दिवसापर्यंत जाऊ शकतं. परंतु जे आता पावसाळी जून महिन्यामध्ये ज्या लागवडी होत्या या लागवडींसाठी साधारणतः 22 दिवसापासून ते 27-28 दिवसापर्यंत आपल्याला रोपाची वयोमर्यादा पाहिजे. आणि आपण ते रोप आणल्यानंतर आपण लागवड करण्यापूर्वी आपण ते साधारणतः 20 लिटर पाण्यासाठी 20 ml तुम्हाला इमिडाक्लोप्रिड 17.8%, त्याचबरोबर बाविस्टीन 20 ग्रॅम आणि ह्युमिक ॲसिड 20 ग्रॅम या प्रमाणात घेऊन आपण पूर्ण ट्रे आपण त्याच्या द्रावणामध्ये बुडवून आपण त्याची लागवड करणं गरजेची. त्याचबरोबर लागवड करण्यापूर्वी आपण ड्रिपच्या माध्यमातून मिलीक्रॉस एकरी 1 लिटर आपण देऊन घ्यायचे, जेणेकरून जमिनीमध्ये असणारे कीटक असतील किंवा गोगलगाईंचं प्रमाण त्या ठिकाणी बऱ्याच प्रमाणात असतं, याच्यापासून आपला बचाव त्या ठिकाणी करता येईल, त्याचा प्रादुर्भाव कमी होईल. त्यानंतर 2 दिवसानंतर आपण त्याची लागवड करायची. लागवड केल्यानंतर लागवड करत असताना आपल्याला त्या रोपाचे खालचे जे आपले मुळात तळातील जे 2 पानं असतात हे 2 पानं जमिनीत जातील अशा पद्धतीने लागवड करा. जर ते जमिनीत गेलेले पानं असतील त्याच्यावरती आपल्याकडून गोगलगाईंनी खाल्लं असेल किंवा काही इतर कीटकांनी खाल्लं तर कमीत कमी त्या 2 पानांपासून आपले परत फुटवा त्या मिरचीसाठी परत चांगल्या प्रकारचं होईल. या पद्धतीने आपण लागवड करणं गरजेची. लागवड केली, लागवड केल्यानंतर 3 ते 4 दिवसामध्ये आपल्याला पहिली ड्रिंचिंग त्या ठिकाणी घ्यायची.
आता लक्षात घ्या, पहिल्या ड्रिंचिंगसाठी आपल्याला 200 लिटर पाण्याचं प्रमाण आहे. प्रत्येकी झाडाला, एका झाडाला आपल्याला 100 ml औषध त्या ठिकाणी द्यायचं आहे. मग आपण 200 लिटर पाण्यासाठी पहिल्या ड्रिंचिंगमध्ये 1261 घ्यायचं आहे 1 किलो. लक्षात घ्या, हे 200 लिटर पाण्याचं प्रमाण असेल, प्रत्येकी झाडाला 100 ml आपल्याला औषध द्यायचं आहे. तर 200 लिटर पाण्यासाठी 1 किलो 1261 आपल्याला घ्यायचं आहे. स्लेअर प्रो घ्यायचं आहे 200 मिली, त्यासोबत रोको घ्यायचं आहे 250 ग्रॅम आणि त्यासोबत एक्सपर्ट ड्रिप 200 लिटर पाण्यासाठी घ्यायचं आहे 250 मिली. या प्रमाणात आपण पहिली ड्रिंचिंग आपण करून घेणं गरजेचे आहे. त्याच्यावरती 2 ते 3 दिवस जाऊ दे, आपण सेकंड ड्रिंचिंग आपण त्या ठिकाणी घेतो. सेकंड ड्रिंचिंगमध्ये आपल्याला परत एकदा रॅली गोल्ड घ्यायचं आहे त्या ठिकाणी 50 ग्रॅम, टाटा रॅलीज कंपनीचा रॅली गोल्ड 50 ग्रॅम. त्यासोबत आपण बुरशीनाशकचा वापर करायचा आहे. मग तुम्ही रिडोमिल गोल्ड घेऊ शकता 400 ग्रॅम, 200 लिटर पाण्यासाठी 400 ग्रॅमचं प्रमाण असेल. त्याचसोबत आपण घ्यायचं आहे सिजंटा कंपनीचं व्हॅल्यूम फ्लेक्झी. लक्षात घ्या, व्हॅल्यूम फ्लेक्झी आपल्याला घ्यायचं आहे 200 लिटर पाण्यासाठी 20 ml, जेणेकरून एकरी 80 mlचा डोसेस आपल्याला पूर्णपणे त्याच्यासाठी गेला पाहिजे. 20 mlचा आपल्याला डोस त्या ठिकाणी घ्यायचा आहे. आणि त्यासोबत आपण बुरशीनाशकचा वापर सांगितलं तुम्हाला रिडोमिल गोल्ड, आणि त्याचसोबत आपण परत एकदा 13-40-13 200 लिटर पाण्यासाठी 1 किलो या प्रमाणात आपण दुसरी ड्रिंचिंग आपण त्या ठिकाणी करून घ्यायची. या दोन ड्रिंचिंग आपल्यासाठी फार महत्त्वपूर्ण होत्या. याचबरोबर तिसरी ड्रिंचिंग सुद्धा परत 3 दिवसांनी घ्यायची. त्याच्यामध्ये तुम्हाला कॅल्शियम नायट्रेट 200 लिटर पाण्यासाठी 1 kilo, 13-0-45 1 kilo, magnesium sulphate 1 kilo आणि इम्पोर्टर 250 मिली या प्रमाणात आपल्याला तिसरी ड्रिंचिंग त्या ठिकाणी करून घ्यायची. या 3 ड्रिंचिंग जर आपण व्यवस्थित पद्धतीने घेतल्या तर नक्कीच मिरचीमध्ये आपल्याला कुठल्याही पद्धतीचा डम्पिंगचा प्रादुर्भाव असेल, त्याचबरोबर त्याची वाढ असेल, मुळांची वाढ असेल, या अतिशय व्यवस्थित पद्धतीने होईल. खोडापासूनच त्याचा फुटवा होण्यासाठी त्याची चांगली मदत होईल. आता ह्या झाला ड्रिंचिंगचा विषय, परंतु हे करत असताना आपल्याला व्हायरस महत्त्वपूर्ण मुद्दा, लागवड करत असताना जास्त वयाची रोपं लावायची नाही. ज्या रोपांच्या मुळीला कॉयल तयार झालेली असेल ते रोपं आपल्याला त्या ठिकाणी लावायची नाही, आणि जर लावायची असेल तर आपण खालच्या बाजूने त्याची मुळं कट करून आपण त्याची लागवड करायची. ही लागवड केली तरच आपल्याकडे व्हायरसचा प्रादुर्भाव कुठेतरी कमी दिसेल. त्याचबरोबर टेम्परेचरचं जे व्हेरिएशन क्लायमेटमध्ये असतं, या क्लायमेटच्या व्हेरिएशननुसार आपण पाणी नियोजन चेंज करणं गरजेचं आहे. ज्यावेळेस आपल्याकडे टेम्परेचर असेल, पावसाचं प्रमाण असेल, त्यावेळेस आपल्याला प्रत्येक वेळेस साधारणतः 2 दिवसाच्या अंतराने 15 ते 20 मिनिट आपल्याला पाणी देणं गरजेचं आहे. त्याचबरोबर पाणी आपण देतोय, परंतु पाण्यामार्फत आपण जे लिक्विड देतोय त्या लिक्विडांचा अपव्यय होणार नाही या पद्धतीने आपण पाणी देणं गरजेचं आहे. त्यानंतर फवारण्यांमार्फत सुद्धा आपण व्हायरसचं नियोजन करणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये तुमची पांढरी माशी महत्त्वाचा मुद्दा आहे. पांढऱ्या माशीमुळे सुद्धा तुमचा व्हायरस त्या ठिकाणी वाढतो. त्याचबरोबर फवारणी घेत असताना किंवा आपण इतरत्र कामं करत असताना आपण कुठलंही व्हायरसचं झाड जर दिसत असेल तर ते आपण मातीसकट उपटून बाहेर काढून फेकणं गरजेचं आहे. त्या ठिकाणी आपण वेगळ्या रोपाची आणून लागवड करणं गरजेचे आहे. त्याचबरोबर त्याच्यासाठी जे 1 ते 2 फवारण्या सुद्धा तुम्हाला याच व्हिडिओमध्ये देतोय. त्याच्यामध्ये तुम्हाला फायटोट्रॉन कंपनीचं झिलॉन घ्यायचं 200 लिटर पाण्यासाठी 800 मिली, त्यासोबत चिलेटेड झिंक घ्यायचे 150 ग्रॅम, ताक घ्यायचे त्या ठिकाणी 2 लिटर आणि एक बुरशीनाशक घ्यायचे. मग तुम्ही एंट्राकॉल घेऊ शकता. 200 लिटर पाण्यासाठी 500 ग्रॅम ही एक फवारणी आपण काढून घेणं गरजेची. ही फवारणी काढली, एक साधारणतः 5 ते 7 दिवसाचं अंतर जाऊ द्या, परत सेकंड फवारणी व्हायरससाठी घ्यायची. त्याच्यामध्ये तुम्हाला ॲसिटामाप्राईड घ्यायचे 200 लिटर पाण्यासाठी 100 ग्रॅम. त्यानंतर सुमिटोमो कंपनीचं सुमप्रिंट घ्यायचं 250 मिली आणि एक Z78 बुरशीनाशक आपण त्यासोबत 500 ग्रॅम या प्रमाणात घेऊन आपण फवारणी करू शकतो. जर पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात वाटत असेल तर आपण त्या ठिकाणी टाटा कंपनीचा क्लास्टो एकरी 200 ग्रॅम या प्रमाणात घेऊन फवारणी करू शकतो. जर आपण व्यवस्थित नियोजन केलं तर नक्कीच सुरुवातीच्या काळामध्ये कुठलाही व्हायरसचा प्रादुर्भाव आपल्याकडे होणार नाही. लागवड केल्यानंतर व्यवस्थित पद्धतीने झाडाची वाढ होईल, रूट त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीची डेव्हलप होईल आणि जो फुटवा म्हणतो आपण तो खोडापासूनच व्हायला सुरुवात होईल. चांगल्या पद्धतीचा फुटवा जर झाला तर नक्कीच आपल्याला आवरेज त्या ठिकाणी चांगलं मिळेल. आता हे मिरचीबद्दलचा तुमच्यासाठी योग्य व्हिडिओ योग्य वेळ त्या ठिकाणी आलेला आहे, परंतु याच्यानंतर पुढचा व्हिडिओ आपण मिरचीमध्ये नक्कीच लवकरात लवकर देण्याचा आपला प्रयत्न असेल. प्रत्येक शेतकऱ्यांनी व्हिडिओ बघून जे जे शेतकरी प्लॉट बुकिंग करत आहे त्यांच्यासाठी बुकिंग क्रमांक सांगतो: 9834252214, 9168000503 आणि 504 या क्रमांकावरती संपर्क करून आपले प्लॉट बुकिंग करू शकता. अत्यल्प दरामध्ये आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील शेतकऱ्यांसाठी आपण त्या ठिकाणी ऑनलाईन मार्गदर्शन त्या ठिकाणी देतोय. ऑफलाईन सुद्धा त्या ठिकाणी मार्गदर्शन त्या ठिकाणी चालू आहे. तर हे सर्व माहिती आपण ऑफिसला कॉल करून विचारू शकता. तसेच त्याचबरोबर अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला कोणी नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.